रेस्पिरेटरी सिस्टीम अधिक कार्यक्षम झाली आहे. तुमच्या शरीरातलं ऑक्सिजनचं प्रमाण वाढलंय. ज्यांचं अठ्ठ्याऐंशी होतं त्यांचं ब्याण्णव झालं, ब्याण्णवचं शहाण्णव झालं, सतत विठ्ठल विठ्ठल असा जप केल्यामुळं. सांगायचं तात्पर्य असं आहे, हरिनामाचा हा उच्चार तुम्हाला भगवंतापर्यंत नेईल, म्हणजेच तुम्हाला आनंददायी जीवन दाखवील किंवा जीवनातला आनंदाचं दर्शन करून देईल. आणि जीवनातल्या या आनंदाचं दर्शन हरिनामाच्या उच्चाराने करायचंय. म्हणून रामाचा आचार, कृष्णाचा विचार आणि हरीचा उच्चार या भवसागरातून तरण्यासाठी आपल्याला कामाला येतो. आता अनेकांना हा प्रश्न पडेल, अनेक म्हणजे जे तरुण आहेत किंवा लहान आहेत, भवसागर म्हणजे काय? तर भवसागर याचा अर्थ आपण असं समजतो की असा एक समुद्र आहे जो विशाल आहे, अथांग आहे आणि खोलही आहे, आणि त्या भवसागराच्या पलीकडे भगवंत आहे. त्यामुळं भवसागर पार करून जाणं म्हणजे भगवंताला भेटणं, म्हणजे मोक्षाला पावणं, म्हणजे भगवंताशी एकरूप होणं, परमात्म्याशी एकरूप होणं.
हॅलो.
पण आपल्याला संत तुकाराम महाराजांचा अभंग माहीत असेल, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, कर कटावरी ठेवून या.
हा. अजून चालू हा.
कटेवर कर ठेवलेत, कटा म्हणजे कंबर, कमरेवरती दोन्ही हात ठेवून असे उभे आहेत.
आता चालू हा.
का? कुठे उभे आहेत?
आत्ताच.
भवसागराच्या पार उभे आहेत. आपण भवसागराच्या अलीकडे आहोत, ते पलीकडे आहेत.
आत्ताच आत्ताच.
मग कमरेवरती हात भगवंतानी का ठेवले?
सांगेन
विटेवर पाय का ठेवले आपल्याला माहिती आहे.
हा.
कारण ते पुंडलिकाला भेटायला गेले आणि पुंडलिक आई वडिलांचे चरण चुरत होता, म्हणजे पाय चेपत होता.
एक भाषण एक भाषण करूचा बस.
तो म्हणाला मला वेळ नाही, सध्या याच्यावर उभे राहा, म्हणून वीट फेकली.
हम्म. हा.
आणि भक्तासाठी आलेला भगवंत त्याने फेकलेल्या विटेवर एक दोन नाही, युगे अठ्ठावीस उभा राहिला.
हम्म, हा. आले. हम्म. हम्म हम्म.
ही भक्तीची ताकद आहे, ही भक्ताची क्षमता आहे. मग ते त्या विटेचं आपल्याला रूपक कळतं.
नंतर सांगतो.
कमरेवरती हात भगवंतानी का ठेवले? त्यामध्येही एक रूपक आहे, त्यामध्येही एक प्रतीक आहे, त्यामधूनही भगवंत आपल्याला एक संदेश देतात. तो संदेश काय आहे? चित्र डोळ्यासमोर आणा. भवसागर आहे, भवसागराच्या अलीकडे आपण आहोत आणि पलीकडे पांडुरंग कमरेवर हात ठेवून उभा आहे. आपल्याला त्याला भेटायला जायचंय, तर आपण काय करणार? एक पाऊल पुढे टाकणार, पायाला भवसागराच्या पाण्याचा स्पर्श होणार. दुसरं पाऊल टाकणार, पावलं पाण्यामध्ये बुडणार. तिसरं पाऊल टाकणार, पाणी ढोपराला लागणार. चौथं पाऊल टाकणार, पाणी कमरेपर्यंत येणार, मांड्यांना लागणार. पाचव्या पावलात ते कमरेपर्यंत येणार. सहाव्या पावलात पोटाला सुद्धा पाण्यामध्ये जाणार. मग आपल्याला भीती वाटणार की अरे बापरे, अजून पुढे गेलो तर या गतीने छाती, मान म्हणजे गळा आणि मग नाक सुद्धा जर पाण्यात गेलं तर आपण बुडून मरणार. कारण एवढ्या याच्यातून पुन्हा पोहत परत येणं आपल्याला जमेल की नाही.
तेव्हा मरणाच्या भीतीने आपलं भगवंताकडे लक्ष जात नाही आणि भगवंताकडे लक्ष जात नाही त्याचा परिणाम असा होतो, ते प्रतीक आपल्याला कळत नाही. अत्यंत सोपी गोष्ट आहे. भगवंत समोर उभे आहेत, कमरेवर हात ठेवून उभे आहेत, ते तुम्हाला हा संदेश देत आहेत, बाळा घाबरू नको, पुढचं पाऊल टाक, कारण पाणी कमरे एवढंच खोल आहे, त्यापेक्षा खोल नाही, तू आरामात माझ्यापर्यंत पोचशील. पण हे प्रतीक आपल्याला समजत नाही. भगवंतापर्यंत पोहोचण्याचा मार्ग अतिशय सोपा आहे, परंतु त्या मार्गावर चालण्यासाठी पहिलं पाऊल उचलणं कठीण आहे. म्हणून मन, बुद्धी, अहंकार यांना बाजूला सारून जर भगवंताशी एकनिष्ठ राहून आपण आपलं कर्म निष्काम पद्धतीने केलं, म्हणजे जे मिळेल ते फळ भगवंताची इच्छा आहे असं मानलं, तर ते निष्काम कर्म झालं. फळाची अपेक्षा न ठेवता केलेलं कर्म झालं. आपण सगळे प्रापंचिक आहोत, त्यामुळे फळाची अपेक्षा न ठेवता कर्म कसं करणार? नोकरी करायची आणि पगाराची अपेक्षा ठेवायची नाही, असं कसं काय होईल? भगवंत ते सांगतच नाही. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, कधीही फळाची अपेक्षा ठेवू नको असं सांगताना त्यांना हे म्हणायचंय की सकाम कर्म करू नको. फळाची अपेक्षा ठेवून केलेल्या कर्माला सकाम कर्म म्हणतात आणि निरपेक्षपणे केलेल्या कर्माला निष्काम कर्म म्हणतात. जे कर्म आपण करतोय त्यामधून मला काय मिळेल यापेक्षा सुद्धा माझा प्रपंच चालतोय ना, उदरनिर्वाह सुरू आहे ना, माझ्या मुलांची, बायकोची किंवा नवऱ्याची मी वास्तपुस्तक घेऊ शकतोय किंवा शकते ना, बस.